ढोलगरवाडी किटवाड रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी. स्वाभिमानीचा 16 ऑक्टोबरला रस्ता रोकोचा इशारा. 10 कोटी रुपयांचा खर्च करून तयार केलेल्या रस्त्याची झाली दुर्दशा.
चंदगड तालुक्यातील ढोलगरवाडी ते किटवाड या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत स्वाभिमानी शेतकरी संघटनेने तीव्र भूमिका घेतली असून 16 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजता ढोलगरवाडी येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. या संदर्भात कार्यकारी अभियंता, मुख्यमंत्री ग्रामसडक योजना कोल्हापूर यांना प्राध्यापक दीपक पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आलं. निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की 2019 साली मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत प्रजिमा 65 ढोलगरवाडी ते किटवाड हा 15 किलोमीटर लांबीचा रस्ता 10,09,53,000 रुपये खर्च करून तयार करण्यात आला होता. हे काम मे देशमुख अँड कंपनी सोलापूर यांनी केलं होतं. रस्त्याच्या बांधकामावेळीच 5 वर्षाच्या देखभाल आणि दुरुस्तीची जबाबदारी ठेवून 57,40,000 रुपयांचा निधी राखीव ठेवण्यात आला होता. त्यानुसार दरवर्षी अनुक्रमे 2020-21 मध्ये 2,28,000, 2021-22 मध्ये 3,41,000, 2022-23 मध्ये 6,97,000, 2023-24 मध्ये 16,22,000 आणि 2024-25 मध्ये 27,44,000 रुपये अशी मोठी तरतूद करण्यात आली होती. मात्र एवढा निधी खर्चासाठी राखीव ठेवूनही आज या रस्त्याची अवस्था अतिशय बिकट झाली आहे. सर्वत्र खड्डे पडल्यामुळे वाहतुकीत अडथळा निर्माण झाला असून अपघातांचं प्रमाण वाढलं आहे. संघटनेने प्रश्न उपस्थित केला आहे की 5 वर्षात एकदाही नियोजनबद्ध डागडुजी झालेली नाही. शासनाने निधी मंजूर करूनही काम झालेलं नाही, तर जबाबदार कोण? संघटनेने इशारा दिलाय की या रस्त्याची तातडीने डागडुजी व दुरुस्ती न झाल्यास 16 ऑक्टोबर रोजी ढोलगरवाडी येथे रास्ता रोको आंदोलन केलं जाईल. या निवेदनावर शिनोळीचे उपसरपंच पुंडलिक गवसेकर, वसंत पाटील आणि गोपाळ गावडे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. स्थानिक ग्रामस्थांनी प्रशासनाच्या निष्क्रिय भूमिकेबद्दल तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या रस्त्याच्या दुरुस्तीचा मुद्दा आता थेट आंदोलनाच्या पातळीवर पोहोचला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.